यूट्यूब चॅनल्स जे अनुषंगिक असतात, मागे ST संपाच्या वेळेसही शेकडो टिनपाट चॅनल सुरू झाली होती. संप मागे घेतल्याबरोबर ते चॅनल्सही संपले. सध्या मराठा आंदोलनाच्या लोकप्रियतेचा फायदा लाटण्यासाठी अशीच काही चॅनल सुरू झालेले आहेत, जे नको त्या गोष्टी पसरवण्याच्या कामी वापरले जातात. मी ऐकलेली ऑडिओ क्लिपही त्यातल्याच एका अशा चॅनल्सवरची असावी. मी ती क्लिप तुम्हाला ऐकवतो आधी, मग आपण त्यावर बोलूया.
हॅलो,
हॅलो, हा बोला सर, अनिल फते बोलतो.
अनिल सध्या साहेब बोलता का? हा, मी रमेश पाटील बोलतो, संभाजीनगर औरंगाबादमधून साहेब.
बोला बोला.
काय नाही, तुमचं मी आता युट्यूब बघितलं, आपण बोलले की जरांगे पाटील अपशकुन आहे म्हणून 20 तारखेला.
नाही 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 नाही, ते तुमचं झालं प्रकरण. आता माझा 10 मिनिटात व्हिडिओ रिलीज होतोय. जरांगे पाटलांशी संपर्क झाला, त्यांनी आज खुलासा केला की राम मंदिर हे पण आमच्या श्रद्धेचा विषय आहे, त्यामुळे आम्ही 20ला निघून आंतरवलीवरून 26ला पोहोचतोय. त्यामुळे मुंबईमध्ये काही 20 तारखेला गडबड बिडबड काही नाहीये आणि आमच्याही श्रद्धेचं स्थान आहे.
ठीक आहे ना, पण तुम्ही ऐका ना, ऐका ना, एक मिनिट ऐका ना साहेब.
आता त्यांनी खुलासा केला आहे आणि मी पण खुलासा करतोय की बुवा ज्या ऐकून घ्या ना, ज्या लोकांना त्याच्यामुळे वाईट वाटतं त्यांचे आम्ही दिलगीर आहोत.
ठीक आहे, माझं एक मिनिट ऐका ना साहेब, तुम्ही ऐका ना, तुमचं ऐकतो, एक मिनिट ऐका.
हां हां बोला.
पण तुम्ही जरांगे पाटलाची चर्चा न करता कसं म्हणले तुम्ही अपशकुन आहे म्हणून?
नाही, तो आमचं रिडिंग होतं, त्यांचं रिडिंग नव्हतं, ते आमचं रिडिंग होतं की बाबा आता आमच्या घरामध्ये समजा शुभकार्य आहे काही, तर त्या शुभकार्याला त्याच वेळेला तुम्ही आंदोलनात्मक भूमिका घेणं बरोबर नाही, असं आमचं मत होतं.
अहो तुम्ही बोलले ना त्यांची चर्चा. हा हा. अरे पण कशाचं शुभ कार्य आहे महाराष्ट्रात लोक ऐका एक मिनिट, शुभ कार्य कशाचं आहे?
पण त्यांनी सांगितलं की 20ला काही होतच नाहीये.
महाराष्ट्रातले लोक आत्महत्या करताय, लोक किती मेलेले आहे, तुम्ही शेतकऱ्याची चिंता नाही तुम्हाला?
बरोबर आहे. कसं आहे की श्रीरामाचं सोहळा हा शतकानुशतकात हजार वर्षांनंतर होणारा सोहळा आहे, त्यामुळे त्याच्याबाबत हिंदूंच्या भावना तीव्र आहे.
नाही ठीक आहे ना,
तुम्ही हिंदूच आहात मराठा, श्रीराम तुम्हाला नाही का दैवत?
नाही नाही हिंदू आहे मग काम करा ना, सगळ्या हिंदूंनी पाठिंबा द्या ना, सगळ्या हिंदूंनी पाठिंबा द्या मग मराठ्यांना.
दैवत तुमचं पण आहे का नाही?
हा
श्रीराम हे दैवत तुमचं पण आहे मराठ्यांचं. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर तेही घेतलं जातं.
आहे आम्ही बघा, शिवाजी महाराज नाव घेत होते महादेवाचं, हर हर महादेव, तुळजा भवानी. शिवाजी महाराज ज्या देवाचं नाव घेतात ते त्यांना आम्ही मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, गाडगे महाराज, सर्व संतांना मानतो आम्ही.
आपण मग श्रीरामाला पण मानताच तुम्ही?
काय म्हणले?
श्रीरामाला पण मानतोच का नाही आपण?
नाही मानतात ना, माझे घरचे सगळे मानतात, मी पण मानतो. पण एक सांगतो तुम्हाला, तुम्ही अपशकुन बोलले कसं काय? तुम्ही म्हणजे स्वतःच
हा, तो म्हणजे तो शब्द मागे घेऊन आता व्हिडिओ केलाय मी, काळजी करू नका.
हा रिकाम्या गोष्टी आहे बघा, ऐका ना, जोपर्यंत पूर्ण माहिती रिकाम्या गोष्टी करायच्या नाही.
हा हो हो, त्याला दिलगिरी हा शब्द ऐक ना बेटा, दिलगिरी शब्द जोडून त्याच्यावर आपण हे केलाय व्हिडिओ आता.
हा हा
हा, काळजी करू नको, तू बघ ना, थोड्या वेळाने येणार तुला,
नाही ठीक आहे, तुम्ही आता दिलगिरी, एक मिनिट ऐका ना. नाही नाही काय म्हणले?
थोड्या वेळाने दिलगिरी शब्द व्यक्त करून.
नाही एक काम करतो, ऐका ना साहेब, मी काय म्हणतो माहिती का, ऐका ना, मी म्हणतो साहेब तुम्ही नालायक आहे, आणि मी म्हणतो नंतर म्हणतो आम्ही सॉरी, माझ्याकडून चुकी झाली, चालेल का तुम्हाला?
हा, हा चालेल, कारण ते तुझं मत आहे माझ्याविषयी.
पण इतकं असं विचार तुम्ही मराठा समाजावर जाता का?
मराठा समाजाला काय, माझे सगळे मित्र मराठा आहेत.
मग म्हणून काही पण बोलायचं का?
माझे सगळेचे सगळे मित्र मराठा आहेत, माझे क्लायंट मराठा आहेत. तर असं जातीबद्दल चालून चालतं का बाबा?
मग तुम्हाला शोभ, अहो तुम्ही कोणत्या लेवलला आहे तुम्ही? एक तुम्हाला चांगल्या गुरुप्रमाणे मानतात लोक, तुम्ही काही असं बोलायचं अपशकून, तुम्ही अपशकून लागलेले देशाला.
आता संपला ना तो विषय. दिलगिरी व्यक्त केल्यानंतर बोलून काय उपयोग आहे सांग बेटा.
विषय संपला नाही तर बोलायचं पहिले विचार करायचा ना मग 10 वेळेस.
नाही, बोलायचे पहिले विचार करूनच बोललो ना.
कसा विचार करून बोलला?
मला अपशकून वाटला, मला अपशकून वाटला तो इतक्या चांगल्या सोहळ्याला, म्हणून मी बोललो. पण त्यांच्या मनात अपशकून नाहीये.
मला तुम्ही तृतीयपंथी वाटले, ऐका ना, मला तुम्ही तृतीयपंथी वाटले, तृतीयपंथी मला तुम्ही तृतीयपंथी वाटले ना.
अरे त्यांच्या मनात अपशकून नाहीये ना, ऐक ना, त्यांच्या मनात अपशकून नाही की नाही, मग विषय मग दिलगिरी व्यक्त केली आम्ही.
अहो तुम्हाला मी तृतीयपंथी मानतो, ऐका ना, तृतीयपंथी मानतो, चालेल का तुम्हाला?
नाही, काही काही दुसऱ्याला म्हणायचं स्वातंत्र्य आहे, मी नाही म्हणू शकणार काही त्याला.
नाही मी म्हणतो तुम्ही तृतीयपंथी, तुम्ही ना ते नाकर उभं राहणार तृतीयपंथी, त्यांच्यापेक्षा गेलेले तुम्ही, ते खूप चांगले असतात ते.
मला कुणी काही म्हणालं तर मी त्याला स्वातंत्र्य आहे.
हॅलो,
हा
ते तृतीयपंथी चांगले, तुम्ही त्यांच्यापेक्षा बेकार आहे,
बरं बरं ठीक आहे,
किडे तुम्ही समाजाला लागलेले, समजले का? याच्यानंतर असा व्हिडिओ बनवायचा नाही.
ठीक आहे. तुझं मत आहे ना तसं, तुझं मत आहे ना.
मी काय म्हणतो, याच्यानंतर असा व्हिडिओ रिकामा बनवायचा नाही पूर्ण माहिती काढल्याशिवाय. हा
नाही नाही, दोन गोष्टी आहेत. मी कसे व्हिडिओ बनवायचे मला सांगितलं नाही आजपर्यंत. मी मेलो तरी कधी कोणाचं ऐकलं नाही आणि माझी मरायची तयारी आहे.
अरे पण ठीक आहे, मरायची तर माझी बी तयारी ना.
तुम्ही जर मला ठार मारणार असाल तर बिंदास या आणि ठार मारून टाका.
हो जगात गेलो तुम्ही नाही मारून टाकलं, आम्ही समाजासाठी मरतोय.
ठार मारा मला, काही बिघडत नाही.
हा
पण मी जर चांगल्या भावनेने तुम्हाला सांगतोय की तुमच्या याच्या संदर्भातला खुलासा देतोय, तर मग तुमच्याबद्दल हे ते वगैरे नाही बोलायचं. मी मरायला तयार असलेला माणूस महाराष्ट्राचा एकमेव.
अरे पहिले जगमारी करायचीच नाही ना पण. अरे बाबा पण जगमारी करायचीच नाही ना पहिले.
अरे पण मला जो शब्द त्यावेळेला योग्य वाटला तो वापरला, तो चुकला असं तुम्हाला वाटलं आणि मलाही वाटलं की तो चुकलाय, त्याच्याबद्दल व्हिडिओ केला.
सॉरी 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 साहेब, सॉरी साहेब,
आता त्याच्यानंतर परत परत तुम्ही तोच मुद्दा मांडून मला काय फायदा आहे आणि तुम्हाला काय फायदा आहे?
ठीक आहे. तृतीयपंथी साहेब, तृतीयपंथी साहेब सॉरी, तृतीयपंथी साहेब सॉरी.
तुम्हाला मिळालं ना, तुम्हाला दिलगिरी मिळाली की नाही, तो शब्द मागे घेतला की नाही, झाला विषय संपवायचा तो विषय.
हो तृतीयपंथी साहेब सॉरी ना. हो तुम्हाला मी सॉरी, तुम्हाला मी तृतीयपंथ म्हणलो.
तुम्ही वाढवत गेला तर मग तर मरायची तयारी नाही.
अहो तुम्हाला तृतीयपंथी, अहो तुम्हाला हिजडा बोललो सॉरी, तुम्हाला तृतीयपंथी बोललो त्याच्याबद्दल सॉरी म्हणलं.
तुम्ही मला सांगा इथे येऊन उभे राहा, आम्ही गोळ्या घालतो, मी येतो ना.
हिजडे साहेब, हिजडा म्हणलो सॉरी.
चल चल जाऊ दे, चल विसरून जा, विसरून जा.
हा हो हिजडा म्हणलो सॉरी, सॉरी.
हा चल बाय.
ऐकलं मित्रांनो, यातल्या संभाषणातून मला एकच एक असा अजेंडा पुन्हा राबवला गेल्याचा दिसतो. यातले ते सो कॉल्ड मराठा आंदोलक कम नेते रमेश पाटील हे एका बाजूला बोलत आहेत, जे सतत एका बाजूनं बोलत असतात, समोरच्याला आधी प्रेमानं बोलतात, सर वगैरे बोलतात, मी तुम्हाला लय मानतो बिनतो असं बोलतात, आणि मग एका पॉईंटला समोरच्याला अपशब्द बोलून मोकळे होतात. मी म्हणालो ना, एका बाजूला हे रमेश पाटील असतात तर समोरचा विक्टीम बदलत असतो प्रत्येक वेळी. कधी आमदार प्रकाश सोळंके असतात, कधी ते कराळे मास्तर असतात, कधी संजय शिरसाट असतात.
तर कधी आमचे महागुरू सुपरस्टार पत्रकार अनिल थत्ते असतात. अनिल थत्ते यांच्या पत्रकारितेबद्दल समाजात मतभिन्नता असू शकते, पत्रकारांमध्ये मतभिन्नता असू शकते, पण त्यांनी त्यांच्या व्हिडिओत व्यक्त केलेले राजकीय विचार हे सुद्धा वादाचे विषय असू शकतात, नव्हे ते असतातच. त्यांचं मित्रप्रेम आणि त्यातून मांडले जाणारे विषय हे त्यांच्या प्रेक्षक वर्गाला निश्चितच एंटरटेन करण्यासाठी असतात. पण हिंदुत्व हा असा एक समान धागा आहे ज्यावर जो कोणी सकारात्मक बोलेल त्याची पाठराखण करणं एक हिंदू म्हणून मी माझं कर्तव्य समजतो. अनिल थत्ते हे वयानं आणि अनुभवानं, वकुबानं, राजकीय पोच, धाक, दरारा या सगळ्याच बाबतीत ज्येष्ठ आहेत. त्यांना माझ्यासारख्या नवख्याकडून पाठराखणीची गरजही नाही आहे, पण तरीही मी माझं काम करणार. थत्तेंनी त्यांच्या व्हिडिओत 22 जानेवारीच्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेबाबत जे उद्गार काढले होते त्यातला मनोज जरांगे पाटलांचा संदर्भ या रमेश पाटलांना खटकला, म्हणून त्यांनी थत्तेंना फोन केला. तीच मोडस ऑपरेंडी, कॉल रेकॉर्डिंगला ठेवून बोलायचं आणि मग समोरच्याला शिवीगाळ करायची आणि मग ती क्लिप व्हायरल करायची. तसंच केलं याही वेळेस. 20 जानेवारीला जरांगे पाटील 3 कोटी मराठा बांधवांना घेऊन मुंबईत धडकणार आणि आझाद मैदानात उपोषणाला बसणार. शहरात अचानक एवढी वर्दळ हे शहर सहन करू शकणार नाही. इथल्या नागरी सुविधांचा बोजवारा उडेल. आणि महत्त्वाचं म्हणजे 22 जानेवारीच्या अभूतपूर्व कार्यक्रमाला अयोध्येतल्या इस्लामी आतंकवाद्यांची थ्रेट आहे. मुंबई, दिल्लीसारख्या शहरांवर ड्रोनने हल्ले होण्याची आशंका गुप्तचर यंत्रणेकडून व्यक्त केली गेली. अशात जर मुंबईच्या सुरक्षा व्यवस्थेवर अतिरिक्त ताण आला तर त्यामुळे देशाच्या शत्रूचंच फावणार आहे. त्यात मराठा असो की ब्राह्मण की ओबीसीमधला साळीमाळी कुणबी, त्याच्यासाठीही तो कुठल्या जातीचा, कुठल्या समाजाचा हे नंतर, आधी तो हिंदू आहे. तर हे महत्त्वाचं नाही आहे का? मग हिंदूंना अभिमान वाटावा असा जो शतकोत्तर प्रतीक्षेनंतर होऊ घातलेला सोहळा तिकडं निर्विघ्नपणे पार पडावा असं वाटणं कुठल्याही हिंदूला स्वाभाविकच आहे हो. अनिल थत्ते हे ब्राह्मण असले आणि मी बहुजन मराठा, तरी एकाच वेळी दोघांच्या मनात प्रभू श्रीरामाबद्दलची श्रद्धा तीच आहे, तीच आहे. देव हे बामणाच्या जास्त जवळ असतात किंवा ते त्यांनाच पावतात ही भ्रामक समजूत फुले, शाहू, आंबेडकर विचारांमुळे केव्हाच मागे पडली. तेव्हा जरांगेंनी सबुरीनं घ्यायला हवं किंवा त्यांच्या या उपोषणामुळे राम मंदिराच्या उद्घाटनाच्या दिवशी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि त्याला मनोज जरांगे पाटील निमित्त ठरू नयेत ही एवढीच भावना कुणाच्याही मनात येणारच की. पण त्यातही रमेश पाटलांनी मोका साधला आणि चौका मारला. अनिल थत्तेंनी सॉरी म्हटल्यावर देखील मी तुम्हाला तृतीयपंथी म्हणतो, तुम्ही नालायक आहात असं म्हणतो आणि वर सॉरी म्हणतो, चालेल का? हे रमेश पाटलांचं विधान काय सांगून जातं? आधारवडांच्या शेजारी उभा राहून बराच शक्तिशाली बनलेला हा रमेश पाटील नावाचा जो गृहस्थ आहे त्यांना आमदार सोळंकेपासून कराळे मास्तर अनिल थत्ते यांना केलेल्या कॉलची पोलीस किंवा गृहखातं दखल घेणार आहे का?
हा माणूस औरंगाबादेत मुतारीसाठी भोंगळं होऊन आंदोलन करतो, नागडा उघडा फिरतो सगळीकडे. हाच माणूस वात्रटपणा करून बॅनर लावतो औरंगाबादमध्ये, मला बायको हवी निवडणूक लढण्यासाठी. प्रसिद्धीसाठी काय काय करता येईल ते केलेला हा माणूस आहे. आणि आताही जे काही चाललंय, हे जे व्हायरल कॉल्स आहेत ते प्रसिद्धीसाठीच केलेले जातात. एका पत्रकाराला हा माणूस हिजडा म्हणतो आणि वर सॉरी सॉरी. या सायलेंट किलर प्रवृत्ती आहेत. समाजात जे आंदोलनाच्या आड उघड हातात लाठ्या काठ्या, पेटलेले पलिते, पेट्रोलचे कॅन्स घेऊन फिरतात ते समाजकंटक वेगळे, आणि हे फोन कॉल्स करून त्यात उकसवणारी विधानं करून समोरच्याला कसपटासमान लेखून शिवीगाळ अर्वाच्य शब्द वापरून ते रेकॉर्डिंग व्हायरल करणाऱ्या या छुप्या समाजकंटकांचं काय? हे समाजकंटक वेगळे. आधीचे कॉल्स जरासे वेगळ्या वळणावरचे होते. सोळंके, आमदार सोळंके खुद्द मराठा असताना त्यांना राजीनामा द्या, राजीनामा द्या असं सांगून सरते शेवटी उकसवलं त्याने. कराळे मास्तरला तुझ्या आईची फुल्या फुल्या अशा चक्क शिव्याच घातल्या. थत्तेंना तृतीयपंथी हिजडा म्हणाला. पण यातला हा शेवटचा कॉल वेगळा कसा, तर त्यात सकल हिंदूंच्या भावनांचा प्रश्न जोडलेला आहे. हिंदूंच्या परमोच्च आनंदाच्या क्षणाला नख लागेल अशी भीती व्यक्त करणाऱ्या थत्तेंनी अपशकून हा शब्द वापरला. तो खरं तर वापरायला नको होता. एक जातीवंत मराठा प्रभू श्रीरामाच्या मंदिराला अपशकून कसा ठरेल? पण त्यावर त्यांनी माफी मागितली थत्तेंनी. आणि तसं असताना त्यांना अपशब्द वापरणं हिंदूंच्या या महत्त्वाच्या सोहळ्यापेक्षाही जरांगे मोठे असल्याच्या आविर्भावात रमेश पाटलांनी थत्तेंना अपशब्द वापरले, याला काय म्हणायचं? सकल मराठा हा आधी सकल हिंदू म्हणून भगव्याखाली एकवटायला पाहिजे हे विसरून रमेश पाटील असं कसं सगळ्यांना शिवीगाळ करत सुटले? त्या कराळे मास्तर आले ते विचारून राहिले, तू कुठला कुणबी आहे बे? मराठा कुणबी की धोबी कुणबी? कराळे मास्तराच्या बी काय कमी नाहीत, पण रमेश पाटलाला कुणी ठेका दिला आहे सकल मराठ्यांच्या वतीनं बोलायचा? सरकारने याची दखल घ्यायला हवी. मराठ्यांनी हिंदवी स्वराज्याचं तख्त राखलं ते प्रभू श्रीरामाची आण घेऊन, आपल्यातलं हिंदुत्व जागृत ठेवूनच ते मुघलांशी लढले होते. छत्रपतींनी मिर्झा राजे जयसिंगांना साथ घातली तीही एक हिंदू म्हणूनच घातली होती. महाराष्ट्रातला कुठलाच मराठा हे विसरलेला नाही आहे की तो आधी हिंदू आहे. पण कुत्र्याच्या छत्रीप्रमाणे या अशा आंदोलनातून उगवणाऱ्या काही उपटसुंबांच्या मनात मात्र हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडायचा डाव शिजत असेल तर तो डाव सच्च्या मराठ्यांनी हाणून पाडायला हवा. या व्हायरल क्लिप्समुळे आंदोलनाला फायदा किती आणि नुकसान किती हे जरांगे पाटलांनी सुद्धा तपासायला हवं. बाकी रमेश पाटील या माझ्या मराठा आंदोलक बंधूला माझं एवढंच सांगणं आहे किंवा मला एवढंच सांगावंसं वाटतंय की तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, पण तुम्ही मार्ग चुकताय, तुम्ही मार्ग चुकताय रमेश पाटील. आता तुम्ही मला फोन कराल, शिव्या घालाल, करा, रेकॉर्डिंग करा, व्हायरल करा, मला तशी पर्वा नाही.